धामणगाव रेल्वे तालुक्यातील विरूळ रोंघे येथे दोन चिमुकल्या मुलींचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना पाच जुलै रोजी सकाळी घडली. तर एका चिमुरड्यावर उपचार सुरू असल्याची माहिती आहे. दिनांक पाच जुलै रोजी सकाळी सहा वाजता दरम्यान नंदिनी प्रवीण साव वय वर्ष दहा तर चैताली राजेंद्र साव या मुलीची अचानक सकाळी तब्येतीत बिघाड झाला. तेव्हा नंदिनी हिचा घरीच मृत्यू झाला होता व चैताली वय वर्ष सहा हिचा धामणगाव येथे उपचार करता नेत असताना तिने सुद्धा तिचे प्राण सोडल्याची दुःखद घटना तालुक्यातील विरूळ या गावी झाली आहे. तसेच चार वर्षीय देवांशू राजेंद्र साव या मुलावर सुद्धा धामणगाव रेल्वे येथे उपचार सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. खाण्यामधून विषबाधा झाली असल्याची प्राथमिक अंदाज बांधण्यात येत आहे. दोन्ही मुलींच्या मृत्यूने गावात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रतिनिधी आशिष देशमुख, जनसमर्थन न्यूज, धामणगाव रेल्वे.